अंकायला काय आठवलं तर आता काय आठवा लागलंय?
अंकायला दादा, मम्मी, पप्पा सगळं आठवलेलं.
आता
आता परदादा फिरदादा सगळं आठवलं.
पण असा प्रॉब्लेम झाला आता आम्हाला माहीत नव्हतं. वरचा आम्ही इथपर्यंत वर चढलोय आणि वरचा चोर दरवाजा बंद झाला. आता मी परत दुसऱ्या रूटने चाललोय. तुम्ही कुठे चाललाय?
वरती.
बंद झाला रूट.
गाडीवाला आया घर से कचरा.
बघू नका एवढं.
नाही, आम्हाला फोटो काढायचा म्हणा.
आता खाली तर एवढं नाही, खाली तर एवढं रडत होती की खाली बसल्यानंतर ना होत नाही होत नाही म्हणून.
नाही, आम्हाला फोटो काढायचा.
आता वर आल्यावर किती उत्साह.
सोलापूरचं पाणी.
अरे अण्णा, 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 बूट निघाला, अण्णा.
नमस्कार.
तर मित्रांनो, आम्ही तोरणागड चढल्यानंतर ना झुंजार माची बघितलेला आहे. झुंजार माची झाल्यानंतर ना आता खाली परतीचा प्रवास चालू केलेला आहे.
तर यानंतर आमची सगळी सूत्र आम्ही देतो abhi pawar यांच्या हातात.
Sorry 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 sorry.
तर रामकृष्ण हरी मंडळी, abhi pawar Thought's या चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. आणि आपण ब्लॉग आणि फूड कंटेंट हे दोन्ही ह्याच चॅनलवरती बनवत आहेत. आणि आज आपण अचानक भयानक प्लॅनिंग ठरलं आहे आणि आपण आज सध्याला राजगडच्या पायथ्याशी चोर दरवाजापाशी आहे. आणि आपल्यासोबत आले 3-4 जण आहेत. आणि आपण हा जो मागचा मंदिर दिसतोय, आपण तिथे काल रात्री स्टे केलेला. आतल्या साईडला खूप गरम होता आणि थंडी भरपूर होती या ठिकाणी. गेल्या वेळेस पाली दरवाजाला होतो आणि आता यावेळेस चोर दरवाजाने चढतो. फर्स्ट अनुभव असणार आहे आणि आपल्यासोबत राहुल भाऊ गाईड करायला आहेत सोबत. आणि सोबत आहेत हे वैष्णवीताई आणि आमचे NSSचे हिरण्णा अण्णा आणि इथं आमचे राहुल बाकी गायडन्स करणारे आम्हाला. तुम्ही काही चार शब्द बोलू शकता आता?
नाही, आता पहिला आपण नेऊ, टाइम वेस्ट करण्यात काय अर्थ नाही.
हो,
हां, तुम्ही काय बोलणार आहे
नाहीतर
काय बोलायचं नाही, चला.
अण्णा? तुम्ही?
चहा प्यालो आपण, चहा पिल्या पिल्या निघायचं आता.
अरे ठीक आहे. काल रात्री आल्यामुळं ही पण वैतागलेत भरपूर, म्हणजे प्रवास झालाय. आम्ही निघालेलो काहीतरी 6ला आणि 12 वाजेपर्यंत आम्ही ठीकठाक इथे पोचलो आरामात. म्हणजे टू व्हीलरवरती आलो. त्या साईडलाच गाड्या 2 पार्क केलेल्या आहेत. तर आता जास्त बकबक न करता आपण डायरेक्ट गडावरती चढायला सुरुवात करूयात.
बापरे, तुमचं वेगळाच असतं. चला तंबाखूचं पान आहे. हे बघा, आमचा सर्वात आळशी माणूस 5 लिटरची बॉटल आणतो म्हणून इथं फोनवर बोलत बसलेला आहे. ह्यांच्या हातनं होईना चढाचं, थोडं रेस्टवर करायला लागलेत. हा माणसाला लय झोप यायला लागले. कसं झोपला बघा सुकूनमध्ये, सह्याद्रीमध्ये अजून ते बी. काय झोपू द्या, ओटा असं झोपल्यावर कसं?
मैं कल रात 3 बजे तक गाड़ी चलाया,
हा, चला मैं भी चलाया.
मेरे को नींद आया.
तुटालेत भाग.
ठेचा घेऊन ये मावशीकडनं. ठेचा.
खाली मी झोप लागलेली चांगली आणि तसल्यात राहुल दादांनी फोटो चांगला काढला आणि मग नेटवर्क पण आलेला आणि स्टोरी टाकत बसलेलो मी तसल्यात. आणि तोपर्यंत ही मंडळी पुढे गेले आणि सध्याला आता आम्ही चोर दरवाजाच्या दिशेने लागलो आहे. आणि इथनं पूर्ण खाली तुम्ही बघू शकता, ह्या साईडला पूर्ण खाली दरी आहे, म्हणून हे असे रेलिंग्स बनवलेले आहेत तिथनं. माझे पहिलाच वेळ आहे म्हणजे ह्या साईडने चोर दरवाजाने जाण्याने, प्रत्येक वेळेस गेलो तो पाली दरवाजानेच. आता ही पुढं गेली आहेत तोपर्यंत ह्यांना जाऊन कवर करायचं आहे. मी एकटाच पडलो आहे मागं. मग असे एक फॉलोअर्स भेटलेला आपला मागं, त्याला भेटलो बोललो आणि मग निघालो आम्ही पट्टकन आता जस्ट.
ए पाय काढा की उगा पायामध्ये मध्ये करता काय सांगास तुम्हाला? फोटो काढत नाही काय नाही.
जळाले तो त्यांच्यावर, फोटोवर त्यांच्या जळालेत म्हणून ते फोटोवर जळाले.
कोणाच्या अण्णांच्या फोटोवर? अरे बाप रे, अण्णा सांगता का नाही? पाय आला बघा, काय करता बघा तुमचं तुम्ही.
अण्णा अण्णा बसलेलं पण बघू ना का एवढं
काढा हो काढा.
नाही आम्हाला फोटो काढायचा म्हणा,
आता खाली तर एवढं
तुम्ही जळू नका
नाही आम्हाला फोटो
नाही,
हो, पण
काढायचा.
खाली तर एवढं रडत होती की खाली बसल्यानंतर ना होत नाही होत नाही म्हणून ना, आता वर आल्यावर किती उत्साह.
सोलापूरचं पाणी एनर्जी आहे हमारे पास.
कुठलं आले हे अण्णाला काय म्हणले माहिती का, जारचं पाणी आणले 40 रुपयाचं भरून, वर आल्यानंतर ना कॉर्पोरेशनचं पाणी आणले. अण्णा कसं वाटलं तुम्हाला हे फसवेगिरी करून?
सोलापूर.
ब्रेक, हृदय ब्रेक झाला आमचं.
पडा मग इथनं खाली, पडा खाली, पडा खाली.
आणि एक उभारतो, उभारल्यावर काढा.
उभारून काढतो.
हे बघा, त्यांनी फोटो काढले आणि ह्यांनी त्यांच्यामध्ये पाया घालाले, जळाले त्यांच्यावर.
येतंय का?
थांबा की,
पाठीमा जावं लागतो का काही तर पुढे थांबू.
मी ब्लॉग काढालो की चांगला.
थांबा थांबा थांबा
ऐका, अण्णाचा हृदय ब्रेक झाले, त्यांना उडी मारा.
थांबा तसंच.
अण्णा
1 2 3 स्टार्ट. अण्णा मारा.
फायनली दरवाजाच्या जवळच येऊन पोहोचलोय आम्ही आणि पूर्ण अशी खडी चढाई आहे, तुम्ही बघू शकताय या साईडला डायरेक्ट खाली दरीच, हे डायरेक्ट दरीच आहे ह्या साईडला.
85 डिग्री सारखं.
आणि तसलं ती बिना चप्पलची चढते. आम्ही पण खाल्लं तसंच आलोय. आता इथे समोरच आहे दरवाजा तो. फायनली चोर दरवाजाच्या वर आलोय आम्ही आणि आता जस्ट पठार लागलाय आम्हाला पूर्ण आणि इकडेच दिसून राहिलंय. मला वाटतं ते पद्मावतीचं मंदिर आहे.
निघतंय का?
इथे बघा पिल्लू कसे यायला लागले हळूहळू.
दाखवू नको त्यांना, त्यांना दाखवू नको इथनं काढायला म्हणून, नाहीतर मग ते बॅगेवरतीच हे करते बघ.
बघा.
काढ पटकन.
हा, तेच म्हणा लागलो, अर्धा घ्या अर्धा.
हा, दे आता. गेलो कसलं घाण पळाले. अरे अरे अरे, दोनच पायावर पडला की.
दोनच पायावर खालटी मारलो. दोन दोन हातात घेतले ते दोन पायावरच खलटी मारणार. ते म्हणा लागले माझ्यावर अत्याचार केला
कैसा लगा एक माकड से
बहुत अच्छा.
लागले.
दुसरे माकड से मिलके कैसा. पाली दरवाजेपाशी आम्ही आमच्या बॅगा वगैरे टाकलेलो आणि या साईडला जाऊन बघून यावं म्हणलेलं, पण खाली एक नवीन बुरुज आपण बघितलेला आत्ता मागाशी, तो परत बुरुज तिथे फोटो काढण्यात वेळ गेला आणि 4 इथंच वाजली. आता मग ती संजीवनी माची बघायची का सुवेळा माची बघायची, त्याच्या डिसिजनमध्ये थोडंसं कन्फ्यूज झालं. आणि आता आम्ही निघालो सगळे बॅग वगैरे घेऊन डायरेक्ट सुवेळा माची बघायला. मी गेल्या व्लॉगमध्ये असेल मे बी, मला वाटतं 2022मध्ये आलेलो नोव्हेंबर महिन्यात, त्या सुवेळा माचीच्या अलीकडच्या बुरुजापर्यंतच गेलेलो, जिथे फत्ते शिकस्तची हे झालेली शूटिंग. गाडीवाला आहे घरचे कचरा
<laughs>
अंकायला कचरा आणि इकडं
हा बस इकडे मला पाठव.
आपलं घर नाही.
हे बघा, मला आहे ना चालायचा कंटाळा आलाय म्हणून कोण ह्यांनी दोघं.
टाचणी पडले तरी पण आवाज यावं इतकी शांतता आहे इकडे. आणि इकडे फत्ते शिकस्तची एक शूटिंग झालेली. आणि ह्या साईडला बघू शकता तुम्ही पूर्ण सनसेट एवढा भारी उगवलेला नाही ह्या साईडला, आणि एकदम कवळं ऊन आहे दिसतंय. आणि ह्या साईडला बघा, हेच म्हणलेलं तुम्हाला ती माची.
आता चिलखती बुरुज बघून त्या तो जो खड्डा आहे तिकडे नेड्यापाशी जातोय आम्ही. डेंजर आहे विषय.
झोपा. हा, हे असं पाहिजे मला बी, मी जसं काढतो तसं पाहिजे ना मला.
एक अण्णा आमचं फुल पोज देऊन. आता तो नेडा पण बघितलाय आणि इकडे एवढा भारी सूर्योदय पण होतोय, सनसेट होतोय. आणि आता आपण सुवेळा माचीकडे जातोय, ती माची बघूयात आणि मग येऊन आपलं मुक्काम पोस्ट ठाणे करून टाकूयात जाऊन. ही पोरं परत आलेत बघून. ए नेडा चढणार आहे का नाही? चढतो का नाही? अरे लय सिंपल आहे, लय सिंपल रे.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. बोलतो पब्लिक.
रामकृष्ण हरी मंडळी म्हणो.
रामकृष्ण हरी.
Abhi Pawar टाक. लहान लहान पोरं होती. ओ Abhi Pawar टाक, Abhi Pawar Solapur टाक, येतं लगेच. त्या बॅक साईडला तो नेडा होता आणि खाली उतरलोय.
आला आवळी पिरी
ह्याला म्हणतात हत्ती बुरुज. आणि या साईडला आम्ही सुवेळा माचीकडनं जाताना या साईडला हा बुरुज पूर्ण ढासळला आहे, त्या साईडला पूर्ण दरी आहे. आता फायनली सुवेळा माची, हत्ती बुरुज आणि तिथला एक नेडा, चिलखती बुरुज, हे एवढे सगळे झालेले आहेत.
नेडा नेडा.
आणि इकडं आम्ही पाणी भरायला आलेलो सुवेळा माचीला, सकाळी लागतं पाकिस्तानला म्हणून. आणि आता हसू नका हो असं एकदमच अचानक भयानक. आता पूर्ण सूर्यबिर्य तर डुबलेला आहे. आणि आता आम्ही जाऊन पहिले तिथं टेंट मारायचं बघतो. थंडी बेकार पडली आहे आत्ताच, एवढी दाट थंडी जाणवते आणि पूर्ण सगळीकडे धुके धुके झालेत. आणि सकाळचा आता विषय बघायचा, तिथली दुसरी माची बघायची आहे आणि तोरणाला शक्यतो जायचं चाललंय.
शक्यतो नाही जायचंच आहे.
हा मग जायचंच आहे असं कन्फर्म ठरलेलं आहे. तर आम्ही सकाळी 4 वाजता उठणार आहोत आणि रात्रभर कोणाला झोपू देणार नाही आहोत. आपण आता ब्लॉग इकडंच थांबूयात.
मंडळी, सकाळचा सूर्योदय बघून आता सध्याला टेंट काढतोय आम्ही आणि तोरणा गाठतोय. लवकरात लवकर जितकं तोरणा बघून खाली उतरून आम्हाला सोलापूरला निघता येईल तितकं बरं आहे. आणि सकाळचे काहीतरी 8 वाजलेत. आत्ता जस्ट चार्जिंग झाले मोबाईलला, नेटवर्क वगैरे काहीच नव्हतं काल रात्रीपासून. आणि तुम्ही बघू शकता आता सगळे हे समेटतायत आत, चेंज वगैरे केलेलं बरोबर. आणि आता ह्या साईडला बघू शकता कसा सकाळचा व्ह्यू होता आणि आता कसा झालाय पूर्ण. काय
आंघोळ बिंगोळ केला म्हणा म्हणा जरा.
म्हण ना
आंघोळ विंघोळ केली म्हणा जरा, नाही तर पारसच येतात.
कुठे केली आंघोळ?
नाही, या या ठेवा ते इथं, चला.
अशाच मनामध्येच करून ठेवलेली आहे.
टाकला फक्त टाकला तुम्ही.
पारोशी. समोर काही लोक आहेत, आपण त्यांच्यासोबत जरा प्रँक करूयात. आपण 6:30 वाजता चढायला चालू केलेलो, पण आता आपण 2.5 तासाच्या प्रवासानंतर वर गेल्यानंतर कळालं की चोर दरवाजा बंद आहे, म्हणून आपण आता परत रिटर्न उतरून पाली दरवाजाने जायचा प्रयत्न करतो. तुम्ही आत्ता वर चाललात? दरवाजा बंद केलाय वरचा,
आता मग वरती जायला कुठनं? वरती
बंद झाला रूट,
मग आता
म्हणून आम्ही खाली निघालोय आता दुसऱ्या रस्त्याने. तुम्ही कधी आलात? आत्ता जाणार आहे वर? चोर दरवाजा बंद झालाय.
बंद झाला.
हो, 1.5-2 तास झालं वर प्रवास करत यायला लागलेत ते वरती. सगळे स्टॉप, सगळ्यांचे रिएक्शन थांबले. आणि आता राजगड खाली उतरून आपण पार्किंगमधनं गाड्या घेऊन ते पार्किंगमध्ये ते खरखर लावलेले भरपूर. आणि आता आपण या ठिकाणी तोरणाला आलो. आता इथं पण पार्किंगची सोय केलेली आहे आणि इकडे बॅगा वगैरे ठेवतोय. इथं हनुमानाचं मंदिर आहे आणि मग आपण बिना बॅगाचंच वरती जातोय. आता तोपर्यंत बिस्किट बिस्किट खाऊया.
अंतर जास्त आहे चालण्यासाठी. आपल्याला दिसतं कसं असं वाटतं सपाट आहे.
काय दरवाजा अजून ह्या माणसाने म्हणलं की तोरणा लय लहान आहे आणि इथं आल्यानंतर ना हे बघा, हे अजून कमरेवरच हात निघणं झालं, एवढं थकले.
लहानच आहे त्यो.
आमचा अण्णा पाप बिचारा सगळ्यांचं दुःख सुख जेवण हे घेऊन खांद्यावरती निघायला लागले.
अहो त्यांना हाय दाबती ती, आपल्याला कोणा दाबणार पाय
काय दाबतात कोण? अण्णाचे.
मग
काय संबंध? हं? काय संबंध? उठा चला,
आम्हाला ए पाड चाल.
उठा उठा चला.
हो काय तर खाऊ, नाश्ता बिष्टा केला नाही.
तिथं वर, तिथं वर खाऊ चला.
त्या ठिकाणी गाडी पार्क केलेली आहे आणि जस्ट असं वर आल्यानंतर ना असा पठार लागतोय छोटासा. हा असा पठार लागल्यानंतर थोडा जीवात जीव आल्यानंतर ना ह्या साईडला बघितलं का पूर्ण अशी परत खडी चढाई आहे. तिकडे छोटे छोटे मुंग्या दिसल्यासारखे दिसतात माणसं, अशी ती चढाई आहे.
तिथं बा माणसं.
हां त्या साईडला पण आहेत, पण चढाई अशी आहे.
ए बसू नको,
ही बसली बाया,
पाय धरते तर.
उठ, चला
किधर कल्टी मारला चला चला हो,
अरे बापरे, तुमचं वेगळंच असतं. चला चला रुबाब करू नका इथं.
चला चला.
हो, पाणी द्यावं.
हा
हाय का रडले का?
चला हो. त्यांच्यापेक्षा अगोदर तुम्हीच रडायला लाव की.
ए रडावा.
जास्त पिऊ नको का पाणी.
चला की कशाला थांबता उगा? तू एवढं चालू केलं आम्हाला चला चला म्हणून ढकलता का?
चला
काय तर वाटतं.
थांबलो थांबलो पण
फायनली 2-2.5 तासाच्या ट्रॅक नंतर ना रिलिंग बघायला भेटलं आणि बुरुज बघायला भेटलंय.
हाय का द्या की थोडं, द्या थोडं. हाय का?
फायनली पठारावरती पोचलोत आणि सध्याला 12:45 वाजलेत आणि इथनं परत रिटर्न उतरायचं आहे आम्हाला. पुण्यातनं 2 जण आम्हाला भेटायला येणार आहेत. त्या सानिका ताई अजून खंडू आवरे आपला आर्मीमध्ये ट्रेनिंग केलेला पोरगा आहे सोबतचा, त्यांनी त्यांना घेऊन येणार आहे, त्यांना भेटायचं आहे. आणि परत आम्हाला संध्याकाळी उतरून 300 किलोमीटर गाठून परत जालन्याला जायचं आहे. कसं कसं होईल काय होईल बघूयात. आत्ता जरा वर पोचलोय म्हणलं तर अजून जेवण वगैरे नाही आहे. इथं आमच्या अण्णा सहकार्य करत सगळ्यांना मस्तपैकी खांद्यावर घेऊन चाललेत. अण्णाला खरंच मानलं या ट्रिपमध्ये, या ट्रिपमध्ये नाही गेल्या ट्रिपमध्ये पण मानलं. अण्णा एका अण्णा की जय.
अण्णा किती आहे?
कुठं आहे रस्ता? इथनं जायला माचीला घेतली. ओ अण्णा कुठं? ओ ए परत रिटर्न यावं लागतं सांगाय ना. हे जावा तुम्ही, जाऊन या.
ते ब्लॉग मध्ये घेऊ या तुम्ही, ब्लॉग मध्ये घेऊ ते नंतर.
सांगायला तर.
हो असं जातं खाली.
अहो कायच नाही पुढे, तेच आहे. सुवेळा माची आहे फक्त.
<laughs> सुंदर आहे.
हा तेच की सुवेळा, जे सुवेळाला जाऊन आलो तेच आहे झुंजार आता.
अण्णा फोटो काढून या.
अण्णा काहीच नाही आहे, सेम आहे सेम.
फोटो काढून जाऊ या.
काहीच ऐकतो का नाही? ऐका आणि चला. तुमची मैत्रीण आहे. <laughs> कसं वाटायला? नको वाटायला. तुमचा ग्रुप कुठे गेला?
दोघं गेले.
तुम्ही एकटे वर आले, परत रिटर्न आले का गेलेच ना खाली?
नाही ना, इथून आली रिटर्न. खाली स्लोप आहे तो. कसं वाटतं मग गड चढून?
<laughs> म्याव.
वर आल्यावर नाही काय वाटत.
चढताना फाडते. इथनच घेऊ चला फोटो कुठं.
आवाज. हा काय
ओ अण्णा लिंबू सरबत पाहिजे का नको? पाहिजे का नको? मग या पटकन.
ताक प्यायचं का नाही?
अण्णा
अण्णा कोमात गेल्यासारखं करायला लागला.
ओ अण्णा गन्ना घातला या इकडं. उठलं उठलं.
कसलं घाबरून चाललंय बाया किती तर. जाऊ का?
पळा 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 पळा, आता थांबायचं नाही गाड्या सुट्टी. अरे अण्णा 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 बूट निघाला अण्णा. बापरे.
हे पाप बिचार आमची सानिका ताई, तोंड दाखवा जरा इकडं, तोंड दाखवा, तोंड दाखवायच्या लायकीचे राहिले नाहीत. येतो येतो म्हणलेत आणि इथपर्यंत आलेत. आता चांगलं राजगडला येणार होते,
आता हे कॅन्सल 100.
शंभूराजापेक्षा कॅन्सल आहे. आणि आमचा खंडू आवरे 3 वर्ष आम्ही सोबत आर्मीची प्रॅक्टिस केलेला.
नाही,
पाप बिचारे तोरणा पण चढले नाहीत, काय नाही.
तुम्हाला कळत नाही का लवकर नियोजन लावायचं?
कशाला सांगितलं की नाही आम्ही रूम शिफ्ट कोण करणार होतं?
रूम कोण शिफ्ट करतो म्हणलाय?
अचानक भयानक धोका गोलीगत दिले ते.
झाली, उद्या होते शिफ्ट.
मग
झालं.
का म्हणतो आवरे?
निवांत.
निवांत मस्त गॉगल टोपी बिपी बहीण आरपीओन बा विरोन बा विषय आहे का?
घेऊन जा.
हे आमचे ह्यांना भेटा, हे आमच्या वैष्णवी ताई नवीन जोडले गेले, हे आमचे सानिका ताई.
झालं की बोलणं मगाशीच.
तुम्हाला मारतोच म्हणलेलं त्यांनी. चला
काय करू नये.
तर चला आता आपण जेवण बिवण करूयात मस्तपैकी, थांबूयात पैलवानसोबत. हा बेटा.